नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा सतरा ऑगस्ट भागामध्ये चारूला बरंच काही आठवत असतं. तेवढ्यात अक्षरा आणि बाबा येतात, पण चारूला चक्कर येते आणि ती खाली बसते. आता अक्षरा आवाज देते, शांतताई लवकर या. आता दोघी चारूला पकडतात. अक्षरा म्हणते सावकाशा आणि खुर्चीवर बसवतात. चारूने डोक्याला हात लावलेला असतो. आता चारू आज बघतो आणि म्हणतो चारू. ती वर बघते, तिचा चेहराच खुलतो, पण ते काही बोलणार तेवढ्यात दुर्गी आणि चंची पळत येतात. दुर्गी म्हणते ताई तू आली, माझी ताई आली. चंची म्हणते मावशे बरं झाली तू आली, मला लई आनंद झाला. दुर्गी म्हणते अगं ताई तू कुठं होती, आम्हाला किती काळजी लागली होती. अगं तुला शोधण्यासाठी चंची आणि मी किती भटकलो. आणि काय ताई हे काय घातलंस तू, तुझे दागिने कुठे, तू अशी काय लंकेची पार्वती झाली आणि साडी तर कसली घातली, तुला तर साड्या काठापदराच्या आवडतात ना. अगं ताई स्वतःचा काय अवतार करून ठेवलाय. अक्षर म्हणते मावशी, पण दुर्गी काय ऐकत नाही आणि बोलत राहते. तेवढ्यात आजी येऊन म्हणते भुये तू आलीस, अगं कुठं होती, अगं सुनबाईने तुला किती शोधलंय, पण देवीचीच कृपा तू परत घरी आलीस. सुनबाई बघितलंच नवं, तू एवढं कडक व्रत केलं आणि भुई घरी आली. दुर्गी म्हणते आत्या काही पण काय, अगं ताई आली ना आता घरी. अगं ताई कुठं होतीस तू आणि एवढा काय बदल झाला तुझ्यात, आणि हे बघ तुझी आई, आत्या आत्या मी भन, ही चंची. चारू म्हणते तुम्ही कोण आहात, मी तुम्हाला नाही ओळखत आणि तुम्ही सगळेजण एवढे मोठ्याने का बोलताय. दुर्गी म्हणते ताई अगं तूच बोलायची ना. दुर्गे पाहिजे तेवढे मोठ्याने बोल, हे माझं घर आहे, तुला कुणी अडवणार नाही. आणि आता तुला मोठ्याने बोलणं सहन होईना, अगं काय झालं तुला. आता चंची आजी आणि दुर्गी एकदम बोलायला लागतात. चंची आणि दुर्गी एवढं बोलत असतात. चारू कानाला हात लावून म्हणते बास करा, मला एवढ्या मोठ्याने बोलणं सहन नाही होत, मला ह्या सगळ्याची सवय नाही आहे आणि घरामध्ये एवढी माणसं ही तर अजिबात सवय नाही आहे. ती रडत म्हणते काय एवढा गोंधळ घालता, काय एवढा आवाज करताय, माझ्या कानाचे पडदे फाटतील. ती आता खूप रडत असते. चारू आस आणि अक्षरा तिच्याकडे बघत राहतात. इकडे अधिपती काही लोक बोलवतो आणि म्हणतो अख्खं कोल्हापूर पिंजून काढायचं, हातकणंगले, कागल, गगनबावडा, पार इकडे बेळगावपर्यंत एक एक गाव पिंजून काढायचं. तुम्हाला सगळ्या गावाची व्यवस्थित माहिती आहे म्हणून ही जबाबदारी तुमच्यावर सोपवली आहे. तुमच्या माणसांनी कामाला लावा, बिलकुल हायगाई करू नका. आमच्या आईसाहेब लवकरात लवकर सापडल्याच पाहिजे. ए फोटो दिलास काय? ओंक्या म्हणतो हो, मोबाईलवर फोटो पाठवलेत. अधिपती म्हणतो शाबास, कामामध्ये हलगर्जीपणा करू नका, तुमचे जे काय पैसे असतील ना ओंकार यांना देऊन टाक. तो अजून बरंच काही सांगतात. ते लोक म्हणतात होय सरकार.
आमच्या परीने जेवढे प्रयत्न होतील ना तेवढे आम्ही करू. दुर्गी म्हणते, ताई तू अशी का वागतीये? चारू म्हणते, हे बघा, तुम्हाला पहिल्यांदा ताई म्हणणं बंद करा. मी कुणी नाही हो तुमची, मी तुम्हाला ओळखत पण नाही आणि तुम्ही मला भुवनेश्वरी का म्हणताय? प्लीज मला भुवनेश्वरी म्हणणं बंद करा. दुर्गी म्हणते, ताई तू म्हणते भुवनेश्वरी नाही, इथं आत्या हाय, मी हाय, चंची हाय, तू कशी नाकारशील गं, सांग बरं. आत्ते तू तरी सांग ताईला, अगं ताई आपल्याला ओळखण्याशी झाली या. दुर्गी एवढी बोलत असते. अक्षर म्हणते, मावशी थांबा थांबा, मी तुम्हाला मागापासनं तेच सांगते. चारुहास म्हणतो, एक मिनटं, तू भुवनेश्वरी नाही आहे तर कोण आहेस तू? ती म्हणते, अहो तुम्ही मागाशी मला माझ्या नावाने हाक मारली आणि तुम्हीच विसरलात. तो म्हणतो म्हणजे? ती म्हणते, अहो मीच चारुलता, चारुलता चारुहास सूर्यवंशी. आता मात्र आजी, दुर्गी आणि चंचीचे होश उडतात. चारुलता म्हणते, तुमची बायको. ती आता जाते आणि चारुहासच्या पाया पडते. इकडे अधिपती अजून लोकांना बोलवतो आणि म्हणतो, वेळ घालू नका, चला. विद्या म्हणते, अहो तुम्ही तुमच्या लाडक्या लेकीला फोन केला का? बाबा विचारतात, इरा की अक्षरा? अगं माझ्या दोन्ही मुली माझ्या लाडक्या आहेत. ती म्हणते, अहो मी अक्षराबद्दल बोलते, इराशी झाले बोलून. बाबा म्हणतात, अगं मी फोन लावला होता पण तिने उचललाच नाही. विद्या म्हणते, अहो आपण एक काम करूया का, तिच्या घरी जाऊया, मला तर तिची खूप काळजी वाटते. बाबा म्हणतात, विद्या शांत हो, काही नको करू. ते आता तिला समजावतात. ती म्हणते, ठीक आहे, अजून वाट बघूया. चारू म्हणते, अहो मी तुमची चारुलता, इथे आल्यावर मला कळालं हे घर माझं आहे, सूर्यवंशींचं घर आहे. इथे येईपर्यंत मला काही कल्पना नव्हती. केवढा बदल झाला या घरामध्ये. आपण बाहेर एवढीशी रोपं लावली होती, त्याची एवढी मोठी झाडी झाली. खरं तर मला कधीच ओळखू आलं नसतं, पण ह्या मुलीमुळे. अक्षरा, तुझे आभार कसे मानू ग मी? आता मात्र चंचीचा खूप जळफळाट होतो. चारू म्हणते, प्रत्येक दिवस मी माझं घर शोधत होते, पण मला काहीच आठवेना. न घर, न रस्ता, न पत्ता. किती बदललं हे शहर. जणू मी माझी ओळखच विसरून गेले होते. अक्षरा, तुझ्यामुळे मला माझी ओळख मिळाली. चारुहास म्हणतो, नाही पण एवढी वर्षे तू होतीस कुठे? चारू म्हणते, माझ्यावर खूप उपचार चालू होते, औषधांचा मारा चालला होता. त्या औषधामुळे थोडं थोडं आठवायला लागलं होतं मला, पण सगळ्या आठवणी अशा धुसर होत्या. पण अचानक तुम्हाला असं पाहिलं आणि सगळं आठवायला लागलं, सगळं धुकं स्वच्छ होऊ लागलं. चारुहास म्हणतो, अक्षरा हे शक्य नाही आहे, ही चारू असूच शकत नाही. कशी असेल? मी माझ्या हाताने चारूला अग्नी. चंची लगेच हो म्हणून मान हलवते.
चारू म्हणते, अहो असं काय करताय तुम्ही? तुम्हाला काही आठवत नाही का? आपली पहिली भेट आठवते तुम्हाला? आपल्या एका कॉमन फ्रेंडच्या लग्नामध्ये आपली पहिली भेट झाली होती आणि त्या पहिल्या भेटीतच आपल्यामध्ये काहीतरी कनेक्शन आहे असं आपल्या दोघांना पण जाणवलं होतं. फार बोललो नव्हतो आपण एकमेकांशी, पण ओळख मात्र झाली. आपण नंतर भेटलो ते देवीच्या देवळात. मी दर मंगळवारी आणि शुक्रवारी देवळात जायचेच आणि बहुतेक हे तुम्हाला माहीत होतं, म्हणून तुम्ही मुद्दाम मला भेटायला आलात. मला अजून आठवतो तो दिवस. तुम्ही त्या दिवशी आकाशी रंगाचा कुर्ता घातला होता आणि गंमत म्हणजे मी पण आकाशी रंगाची साडी नेसली होती. आपण कितीतरी वेळ एकमेकांकडं नुसते बघत राहिलो आणि त्याच वेळेस देवळातली घंटा वाजायला लागली आणि त्यात आपल्या दोघांमध्ये आणखीन एक गोष्ट कॉमन म्हणजे संगीत. मला गाण्याची आवड होती आणि तुम्हाला सतार वाजवायची आणि या सुराच्या धाग्याने आपली गाठ घट्ट बांधल्या गेली. ह्या संगीतामुळे आपण एकमेकांशी जोडले गेलो. आठवते ना तुम्हाला? हे सगळं अक्षरा कौतुकाने ऐकत असते आणि चारूच्या डोळ्यात पाणी असतं. पण दुर्गी चंची आणि आजी चांगल्याच घाबरतात. चारू म्हणते, संगीताची आवड, बुद्धी आणि मनाने आपण एकत्र जोडले गेलो. आठवते ना तुम्हाला की हे पण विसरलात? आता चारूसला आठवतं की चारू गाणं म्हणत असते आणि तो सतार वाजवत असतो आणि खरंच तिने आकाशी रंगाची साडी नेसलेली असते आणि चारुहासने आकाशी रंगाचा कुर्ता घातलेला असतो आणि दोघं पण अगदी रमून गेलेले असतात. आता पुन्हा एकदा चारुहास आणि चारुलता एकमेकाकडे बघत राहतात. अक्षरा त्याला हलवत म्हणते, बाबा. तो आता भानावर येतो आणि अक्षराकडे बघायला लागतो. चारुलता मात्र चारुहासकडे बघत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.